गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण तालुक्यातील खोणी गावातील एका शेतकऱ्याच्या शेतातील उपासनेसाठी असलेली वेताळेश्वर देवाची दगड मूर्ती आणि दोन पितळी समया अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याचा प्रकार समोर आलाय. या घटनेमुळे गावात एकच खळबळ उडाली असून या प्रकरणी डोंबिवलीच्या मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस वेताळेश्वर देवाच्या मूर्तीचा शोध घेतात. डोंबिवलीमधील खोणी गावात राहणाऱ्या मोतीराम बाळू जुमारे हे आपल्या गावाबाहेर असलेल्या जमिनीत शेती करतात. त्यांच्या वीस गुंठे शेतात त्यांच्या कुटुंबाचा पूर्वजांपासून उपासनेसाठी वापरात असलेला वेताळेश्वर देवाचा दगडी मूर्तीचा चैत्य असून त्याजवळ दोन पितळी समया ठेवली जात असून या आपल्या सुखदुःखात त्याबरोबर काही शुभ कार्यात ते त्याचे इतर भावंड आणि गावकरी या देवाची पूजा करतात. मात्र सहा एप्रिल रोजी सायंकाळी साडेपाच वाजता त्यांचा चुलत भाऊ या देवाची पूजा केली आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांचे नातेवाईक पुन्हा पूजा करण्यासाठी शेतावर गेले असता त्या ठिकाणी वेताळेश्वर देवाचा दगड मूर्ती आणि दोन पितळी समया गायब झालेल्या त्यांना दिसून आल्या. लगेचच पूर्ण गाव या ठिकाणी जमलं आणि आजूबाजूच्या परिसरात मूर्तीचा शोध घेतला, मात्र मूर्ती कुठेही मिळाली नाही. यानंतर गावकऱ्यांनी पोलीस ठाण्यात धाव घेत देव चोरी झाल्याचा गुन्हा दाखल केला.
जनार्दन बालू जुमारे.
अ, तुम्ही कुठल्या गावात राहतात आणि काय नेमके अ, गाव देव हं.
मी खोणी गावात राहतो. माझी इथे शेती आहे. माझ्या शेतावरचा देव आल्यानंतर मी पूजेला आल्यानंतर माझा पूजा करता बघताना ते शेतावर देव गायब झाला आहे.
हं.
बघतो तर पूर्ण उकरून फेकून कोणीतरी दिला, कुठली मग हे माहिती नाही. परंतु हे असताना आज पिरंपिरीचा माझ्या पाच पिऱ्याचा देव आहे इथे. तर आम्हाला अशी चिंता झाली की देव अचानक गेला कुठे. हां, आम्ही पोलिसांना तक्रार केली, पोलिसांचा केला सहकार्य, पोलिसांचा तपास चालू आहे.
पोलीस स्टेशनमध्ये काय तक्रार केली का?
आणि गावातला बरी बरीचशी लोकं विचारपूस करतात की बाबा देव अचानक कसं गायब झाला. हो, हां हां आमची मागणी आहे बाबा आमचा देव गेला, देव तिथं आणून ठेवावा, जेवणी कोणी हे केलं तर ते आणि कोणाला त्रास नाही व्हावा, हीच आमची अपेक्षा आहे.
आता काय मागणी आहे तुझी, काय मला काय नाव तुझं?
जनार्दन बालू.
हरेश बालू जुमारे.
अरे जी, तुम्ही कुठल्या गावात राहतात, काय नेमका प्रॉब्लेम झाला?
मी खोनी गावात राहतो.
आम्ही आमचं इथे शेतावर देव आहे, वेताल देव म्हणून. कोणी अंतरली पागड्यापाडा असे सर्व लोक इथे हिंदू लोक सर्व इथे पूजा करत करतात आणि हा वर्षानुवर्षाचा देव आहे इथे, आजचा नाही, बरे पिढ्यानपिढ्याचा देव आहे. पण इथं देवाची पू आम्ही त्या दिवस पूजा करायला आलो तर इथून देवाची मूर्तीच गायब झालेली आहे. तर हा देवाची मूर्ती गायब झालेली आहे, तर पोलिसांनी याचा शोध घेऊन हा देवा देव जिथे आहे तिथे ज्या आहे तिथे लाव आणून ठेवावा. आणि याचा ल गाव पूर्ण चिंतेत आहे का हा वेताल देव आहे हा कसं काय कुणी उ- उकळू शकत इथून. तर तो तिथून पोलीस लवकरात लवकर तपास करून जो आहे तो मार्गी लावावा.
सध्या मानपाडा पोलिसांनी अज्ञात व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल केला असून आपल्या वेगवेगळ्या टीम बनवत देव आणि देवाला चोरणाऱ्या चोरट्याचा शोध सुरू केलाय. मात्र या प्रकारामुळे गावकऱ्यांमध्ये संताप आणि हळहळ व्यक्त केली जाते. कुणाल म्हात्रे, स्वानंद media, डोंबिवली.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.